चला मंडळी, आज थेट लातूरून आल्यात या शेवग्याच्या शेंगा. आई आजोळाला गेली होती आणि मामींच्या दारामध्ये भरपूर अशी शेवग्याची झाडं आहेत, भरपूर शेवग्याच्या शेंगा लागल्या होत्या, म्हणून त्यांनी भाचीला सुद्धा वानवळा दिला. आज म्हटलं चला मामीला पण जाम खुश करूया. मस्त शेवग्याच्या शेंगाचा झणझणीत असा रस्सा भाजी बनवून मामी पण व्हिडिओ बघतील आणि खुश होतील. तसं गावाकडून काही ना काही सारखं येतच असतं पुण्यामध्ये. तर म्हटलं चला आज भाजीचंच साम सामग्री आली आहे तर भाजीच बनवूया. तर इथं मी दोन ते अडीच इंच इतक्या मी शेवग्याच्या शेंगा आपल्या कट करून घेतलेल्या आहेत. जास्त पण मोठ्या जास्त पण बारीक करायच्या नाही, अशा मीडियमच आपल्याला शेंगा ठेवायच्यात, म्हणजे आपल्याला शिजल्यानंतर हातात धरून खाता आली पाहिजे अशा पद्धतीनेच आपल्याला शेंगा कट करून घ्यायच्या. आता शेंगा कट करून झाल्यानंतर याचा शिरा आपल्याला काढून घ्यायच्यात. तर व्हिडिओ दाखव व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करा किंवा तुम्ही चाकूने जर काढत असेल तर त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. आता यामध्ये आपल्याला मीठ आणि पाणी घालून या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्यात. मिठाच्या पाण्यात शेंगा धुवून घेतल्यानंतर मिठाचं पाणी जे आहे ते शेंगामध्ये छान मुरतं आणि शेंगा खाण्यासाठी सुद्धा चवदार लागतात. आता इथं आपल्याला जो रस्सा बनवायचा आहे त्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अर्धी पळी इतकी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला. दोन इंच असं आपल्याला सुक्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घातले. त्यानंतर दहा पंधरा लसूण पाकळ्या घातल्या. पाच मिनिटासाठी त्या परतल्या. त्यानंतर एक चमचाभर मी धने, एक चमचाभर तीळ आणि थोडासा कढीपत्ता घातला. कढीपत्त्याने देखील बघा शेवग्याची शेंग फार छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता हे छान परतून झालं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे. जरी मिक्सरच्या भांड्यात गरम मसाला जरी टाकलेला असला तरी थंड झाल्यावरच आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे, म्हणजे आपलं मिक्सर खराब होत नाही. त्यामध्येच थोडी भाजी मिळून यावं म्हणून शेंगदाणे घातले जे भाजलेले होते आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान असं बारीक असं याचं वाटण तयार करून घेतलं. आता वाटणसुद्धा झाले आणि शेंगासुद्धा चांगल्या पाण्यामध्ये मुरलेल्या आहेत आहेत. आता त्याच कढईमध्ये अर्धी पळी इतकं तेल घातलं आणि ज्या आपण शेंगा धुवून ठेवल्या होत्या त्या आपल्याला या कढईमध्ये टाकून पाच मिनिटासाठी हलक्याशा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या. असं तेलामध्ये थोडीशी शेवगा आपल्याला तळून घेतल्यामुळं काय होतं माहिती आहे का, थोडं स्मोकी भाजी होते आणि भारी लागते. आता इथं थोडंसं ते शेवग्याच्या शेंगावरचं जे कवच असतं वरचं, तर त्यामुळं थोडासा उग्रवास येतो, त्यामुळं थोडंसं मीठ आणि हळद घातले म्हणजे ते आपलं नाहीसं होईल. आता हे पाच मिनटासाठी छान शेंगा भाजून झाल्या, एका बाउलमध्ये काढून ठेवल्या. आता कढई गरम होती त्यामध्येच मी दोन पळ्या इतकं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी छान तडतडलं फुललं की आपण जे तळून भाजून घेतलेले जे वाटण तयार करून ठेवलं होतं ते टाकायचं. आता तेल जर जास्त गरम झालं असेल तर त्यामध्ये थोडंसं लगेच किंचित तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता. इथे मी मिक्सरचं भांडं होतं ते चांगलं स्वच्छ मसालासुद्धा होतं त्यामध्ये धुवून टाकलेला आहे. आता हा मसाला आपल्याला छान पाच दहा मिनटासाठी आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडंसं पाणी यायचं आटेपर्यंत, कारण सर्व मसाले तर आपण भाजून घेतलेले आहेत.
आता हे ब मसाला भाजतोय शिजतोय तोपर्यंत आपण एका ताटामध्ये घरचे बेसिक मसाले घेऊया. मसाल्यांमध्ये मी इथं घरचं काळं तिखट घेतलेलं आहे, हळद, धने पावडर आणि माझा फेवरेट घरकुल मसाला. इथे सब्जी मसालासुद्धा वापरला, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण सब्जी मसाल्याने सुद्धा भाजी एकदम छान लागते. आता इथं बघा मसाला आपला दहा मिनिटांनंतर छान परतून झाला. नंतर मी ज्या तळून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या घातल्या. ताटामध्ये जे बेसिक मसाले काढून ठेवले होते ते सुद्धा घातले. आता इथं मीठसुद्धा घातलेलं आहे, पण मीठ हे तुम्ही चवीपुरतं किंवा चवीप्रमाणेच घाला. आपण दोन वेळेस मिठाचा वापर केलेला आहे. एकदा तर आपण शेंग धुताना केला होता आणि दुसरा आपण जेव्हा जेव्हा आपण शेंग तेलामध्ये तळून घेतली तेव्हा एकदा केला होता. त्यामुळे आवडीनुसारच तुम्ही मिठाचा वापर करा. हे छान आता सर्व मसाले एकजीव होण्यासाठी पुन्हा एकदा मी थोडंसं पाणी घालून पाच मिनिटांसाठी शेवग्याच्या शेंगेला वाफ दिलेली आहे आणि मस्त आपले मसाले मिळून झाले आलेले आहेत. आता हे शेवग्याच्या शेंगा कच्च्या असल्यामुळं याला आपल्याला शिजवून घ्यायचं आणि याची रस्सा भाजी बनवायची, त्यामुळं भरपूर असं गरम पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि छान दहा मिनटं आपल्याला खळखळून उकळी येऊन आपल्याला ही शेवग्याच्या शेंगा छान शिजवू द्यायच्यात. म्हणजे याचा कलरसुद्धा चेंज होतो आणि छान असा कट भाजीलासुद्धा येतो. आता बघा दहा मिनिटांनंतर आपल्या शेवग्याच्या शेंगा मस्त तरीदार एकदम झणझणीत मटण चिकनलासुद्धा मागं पाडतील अशा पद्धतीने झालेले आहेत. शेंगासुद्धा छान उरलेल्या आहेत बघा, त्यामध्ये पूर्ण रस उतरलेला आहे आणि खाण्यासाठी एकदम चवदार शेंगा आपल्याला लागतात आणि गावरानसुद्धा शेंगा आहेत. मुळातच शेंगासुद्धा भारी आणि भाजीसुद्धा भारी. भरपूर अशी कोथिंबीर प भुरभुरली आणि मस्त शेवग्याच्या शेंगाचा एकदम झणझणीत गावरान पद्धतीचा आनंद घ्या. आता इथं दुपारचं जेवण म्हटल्यानंतर दही आलं, भात आला, चपाती किंवा भाकरसुद्धा घेऊ शकता. सलादमध्ये मी इथं गाजर, काकडी आणि कांदा घेतलेला आहे. तोंडी लावण्यासाठी थोडीशी बॉबी काय असेल घरामध्ये ते सुद्धा पापड बिपड तळून घेतला आणि मस्त आपला दुपारचा जेवणाचा बेत आज बनवलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया असंच.